गाजावाजा नको, माणुसकी हवी! उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त अहिल्यानगरमध्ये शिवसेनेचा आदर्श सामाजिक उपक्रम. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख एकनाथ शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त अहिल्यानगर जिल्ह्यात शिवसेनेच्या वतीने अत्यंत साध्या आणि सामाजिक भान जपणाऱ्या पद्धतीने उपक्रम राबवण्यात आला. कोणताही गाजावाजा न करता अनाथ बालकांना बिस्किटांचे वाटप करून हा वाढदिवस साजरा करण्यात आला. यंदा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या इमाम दुर्घटनेतील दुःखद निधनामुळे शोक व्यक्त करत आपला वाढदिवस न साजरा करण्याचा निर्णय घेतला होता. या निर्णयाचा आदर राखत शिवसैनिकांनी सामाजिक बांधिलकी जपत हा उपक्रम राबवून संवेदनशीलतेचा आणि माणुसकीचा आदर्श समाजासमोर ठेवला. कोल्हार येथे प्रथम भगवती मातेचे दर्शन घेण्यात आले. त्यानंतर गुहा येथील गंगाधर बाबा आश्रमात बाळगोपालांच्या सानिध्यात आपुलकीने व प्रेमाने वाढदिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी लहान मुलांच्या चेहऱ्यावर उमटलेले हास्य उपस्थितांचे मन जिंकून गेले. या कार्यक्रमास अहिल्यानगर महिला आघाडी जिल्हाप्रमुख सौ सुनीताताई शेळके, शिवसेना महिला आघाडी राहता तालुका प्रमुख सौ अर्चनाताई निबे, कोल्हार शहर प्रमुख सौभाग्यवती पूज्याताई सोमवंशी, उपजिल्हाप्रमुख श्री श्यामभाऊ गोसावी, शिवसेना मीडिया प्रसिद्धी प्रमुख श्री संतोष शेठ बोरुडे यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच उपतालुका प्रमुख हर्षलदादा बर्डे, शहर प्रमुख तुषारदादा कनगरे, उपशहर प्रमुख श्री शुभमजी पोपटे, उपशहर प्रमुख श्री भारतदादा जाधव, गटप्रमुख अभिजित डांगे, विद्यार्थी सेना श्री कामेशजी बोरुडे यांच्यासह अनेक शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गुहा येथील गंगाधर बाबा आश्रमातील बाळगोपालांच्या सानिध्यात सामाजिक भान, संवेदनशीलता आणि माणुसकीचा संदेश देत हा वाढदिवस साजरा करण्यात आला. या उपक्रमामुळे समाजात सकारात्मक, प्रेरणादायी आणि आदर्शवत संदेश पोहोचला आहे. यावेळी जिल्हाप्रमुख उत्तरनगर सौ सुनीताताई शेळके, महिला आघाडी तालुका प्रमुख सौ अर्चनाताई निबे आणि उपजिल्हाप्रमुख श्री श्यामभाऊ गोसावी यांनी आपले मनोगत व्यक्त करत शिवसेनेची सामाजिक बांधिलकी अधोरेखित केली. एस आर बी न्यूजसाठी संतोष बोरुडे, कोल्हार, भगवतीपूर.
आज नऊ फेब्रुवारी शिवसेना हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना पक्षप्रमुख उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा आज वाढदिवस आणि त्यानिमित्ताने वाढदिवस हा साहेबांनी साजरा न करण्याचा संकल्प ह्या वर्षी केला होता. परंतु हा जो वाढदिवस आहे हा वर्षातून एकदा येत असतो, परंतु आपल्या महाराष्ट्रावर ज्याप्रमाणे एक दुःखाचं सावट निर्माण झालेलं आहे, आपल्या सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा हे आपल्यातून काही दिवसापूर्वी गेल्यामुळं मित्रत्वाचं नातं कसं जपावं, मित्र वनव्यामध्ये मध्ये गारव्यासारखा आणि एक जीवानं राहणारी माणसं अचानकपणे आपल्याला मित्राला गमावल्यानंतर दुःख खूप मोठं महाराष्ट्रावर तर आहेच, पण आमच्या एकनाथजी शिंदे साहेबांवरती आहे, शिवसैनिकांवरती आहेत, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांवरती, भाजपच्या कार्यकर्त्यांवरती दुःख आहे. म्हणून आजचा हा वाढदिवस साजरा न करण्याचा संकल्प आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी केला होता. परंतु त्या औचित्य साधून अनाथ मुलांसाठी खाऊ वाटप करण्याचा निर्णय आमच्या कोल्हार शिवसेनेने घेतला होता. त्यामुळं आज सिंधुताई सकपाळ गोवा येथे जो आश्रम आहे त्या ठिकाणी आमचे सर पप्पू सर हे ह्या अनाथ मुलांचं पूर्णपणे संगोपन करत असतात आणि त्या निमित्ताने आम्ही सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत. आमच्या शिवसेनेच्या महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख या ठिकाणी सौभाग्यवती सुनीताताई शेळके ह्याही उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे शिवसेनेच्या महिला आघाडीच्या तालुका प्रमुख अर्चनाताई निबे आहेत. त्याचप्रमाणे आमच्या शिवसेनेच्या शहर प्रमुख सोमवंशी वहिनी आहेत आणि त्या ठिकाणी सरांच्या सौभाग्यवती आहेत. का जे ह्या मुलांचं संपूर्ण आयुष्य कशा प्रकारे समाजापुढे एक आदर्श ठरणार आहेत याचा संकल्प ह्या कुटुंबाने केल्यामुळं सौभाग्यवती सकपालताई या ठिकाणी आहेत. तर अशा ह्या सुंदर अशा मुलांमध्ये वाढदिवस होत असताना आम्ही खाऊ वाटपाचा निर्णय घेतला. केळी आणि बिस्किट हे आम्ही आमच्या मुलांना देणार आहोत. ज्या उपमुख्यमंत्र्यांनी जो संकल्प केलेला आहे आणि आदरणीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंनी आमच्या पुढे जी शिकवण दिलेली आहे, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, पण राजकारणापेक्षा समाजकारणाला महत्व हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेबांनी दिलं होतं.
आणि विशेषतः अनाथ जे असतील त्यांच्यावर जास्तीत जास्त लक्ष द्या. एक समाजापुढे त्यांचा आदर्श निर्माण करा, समाजामध्ये एक त्यांच्यामध्ये एक जिद्द तयार करा आणि शिक्षण हे त्यांना देत चला, त्याप्रमाणे त्यांचं संगोपन झालं पाहिजे, असा निर्णय आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंनी घेतला होता. आणि त्याच पावलावर पाऊल ठेवून आमचे पक्षप्रमुख उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे कार्य करतायत. मग त्या ठिकाणी एका मुलीने उच्च शिक्षणासाठी आत्महत्या केली म्हणून पहाटे ज्यावेळेस फोन आला की साहेब असं असं घडलेलं आहे, त्यापासून उच्च शिक्षणासाठी मुलींसाठी मोफत शिक्षण देण्याचा निर्णय आमच्या उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी त्या क्षणाला घेतला होता. त्याही नंतर माळीणगावचं अचानकपणे रात्रीतून भूस्खलन झालं आणि त्या ठिकाणी सगळ्यात लवकर जो पोचणारा असेल महाराष्ट्राचा नेता तर ते आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब होते. त्यानंतर पहलगाम येथे ज्यावेळेस हल्ला झाला त्यावेळेस महाराष्ट्रातून पहिला जो कोणी केला असेल तर त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथजी साहेब होते. आणि अशा ह्या नेत्याच्या मागे आम्ही सर्व शिवसैनिक सच्च्या दिलाने उभे आहोत. असं उभं राहत असताना साहेबांचा वाढदिवस ही आमची पर्वणीच असते, परंतु ह्यावेळेस अजितदादांचं दुःख हे संपूर्ण महाराष्ट्र पेलावत असताना तरी देखील अनाथ मुलांना आम्ही खाऊ वाटण्याचा या ठिकाणी निर्णय घेतल्यामुळं आम्ही दादांना या स्मरणामध्ये आयुष्यभर ठेवणार आहोत आणि आमच्या एकनाथजी शिंदे साहेबांना आजच्या निमित्ताने वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देणार आहोत. या ठिकाणी आमच्या महिला भगिनी आहेत आणि आपण सर्व बालगोपाळ आहात. ह्या वाढदिवसाच्या निमित्ताने एकच संकल्प करूया का शिक्षण हे आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचं असतं. या शिक्षणाच्या माध्यमातून आपण उच्च पदावर जाऊ शकता. उच्च पदावर गेल्यानंतर आपल्या शाळेमध्ये लहानपणी कोण आलं होतं आणि काय बोललं होतं हे आयुष्यभर आमच्या ध्यानात असते, तुम्हाला माहिती आहे, तुमच्या ध्यानात असतं. कारण आमच्या या जिल्हा परिषद शाळे शाळेमध्ये आम्ही शिक्षण घेतलं होतं. आजही आम्हाला आठवतं की लहानपणी आमच्या शाळेत कोण यायचं, कोण मार्गदर्शन करायचं, कशा प्रकारे प्रार्थना व्हायची, त्या प्रार्थना होत असताना आपण किती वाजेला जायचो आणि किती वाजेला शाळा सोडायची आजही आठवतं. म्हणून लहानपणी असे काही प्र उपक्रम घडल्यानंतर ते आयुष्यभर ध्यानात असतात. तर त्याकरता आपण एक संकल्प करूया, तुम्ही लहान आहात परंतु या ठिकाणी सुदृढपणे आपण तब्येती सांभाळाव्यात. मोठं मोठं झाल्यानंतर तरुण वयाकडे जात असताना कुठलंही व्यसन आपल्याला लागू नये आणि व्यसन एकच असावं ते शिक्षणाचं, आणि शिक्षणातून जिद्द निर्माण झाल्यानंतर त्या ठिकाणी समाजसेवेचं एक संकल्प आपण घ्यायचा असतो. ज्यांनी आपल्यासाठी केलं, आपण ज्या टायमाला उच्च शिक्षण पदावर जाऊ, उच्च नोकरीसाठी जाऊ, त्या ठिकाणी आपल्यासारखीच काही अनाथ मुलं असतील त्यांच्यासाठी आपण काहीतरी करावं हा संकल्प आपण करीत पुढे चालायचा असतो. म्हणून देशसेवेसाठी, हिंदू धर्माच्या सेवेसाठी आणि अखंड हिंदुस्थानवर भगवा हा फडकत राहावा, लहरत राहावा अशी संकल्पना या ठिकाणी करूया. ह्याच खऱ्या आमच्या आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा असणार आहेत. मी शिवसेनेचा उपजिल्हा प्रमुख एकनाथजी शिंदे गट बाळासाहेबांची शिवसेना या नात्याने आजच्या वाढदिवसाच्या आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आपण सर्वजण बालगोपाळ अनाथ अनाथ नाही तुम्ही, तुम्ही एकही असणार अनाथ नाही हे आम्ही शंभर टक्के जाणतो, कारण आमच्यासारखी सर्व समाजसेवक तुमच्या पाठीशी नेहमी उभे राहणार आहेत. त्यामुळं या ठिकाणी ह्या मातेने आणि पप्पू सरांनी ही तुम्ही त्यांची दोन मुलं आहेत असं मला समजलं, ते डॉक्टरसाठी डॉक्टर शिक्षण घेत आहेत, पण ते अनाथांचे नात आहेत, तुम्ही सर्व त्यांचीच मुलं आहात हे आम्ही पाहतोय. मी आमचे साडूंचे चिरंजीव साईच्या वाढदिवसासाठी या ठिकाणी येत असतो दरवर्षी, आणि त्यावेळेस एक जेवणाची पर्वणी यावेळेस त्यावेळेस असते आमच्यावाली, त्यावेळेस तुम्हाला मी भेटत असतो. पण आज एकनाथजी शिंदे साहेबांच्या वाढदिवसामुळं तुम्हाला परत भेटण्याचा योग आलेला आहे, म्हणून आमच्या या महिला भगिनींच्या वतीने आणि मी माझ्या वतीने तुम्हालाही शुभेच्छा देतो. तुम्ही हा संकल्प करा का इथून पुढे आपण चांगली तब्येत बनवूया, समाजापुढे एक आदर्श निर्माण करूया आणि उच्च शिक्षण पदावर जाऊन मोठ्या पदावर जाऊन आपण या ठिकाणी चांगल्या प्रकारे आपण आपल्या कुटुंबाला सांभाळू शकूया अशी संकल्पना करूया. आजच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र. या ठिकाणी आमच्या शिवसेनेच्या उपजिल्हा जिल्हा प्रमुख सन्माननीय सौभाग्यवती सुनीताताई शेळके या ठिकाणी आपल्याला वाढदिवसाच्या निमित्ताने दोन शब्द बोलणार आहेत, ते तुम्ही या ठिकाणी ऐकून घ्यायचे.
आज नऊ फेब्रुवारी आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाला आज आपले <clears throat> जिल्हा प्रमुख शामभाऊ गोसावी, उपजिल्हा प्रमुख शामभाऊ गोसावी, तालुका प्रमुख अर्चना निबे आणि शहर प्रमुख पूजा ह्या आज आम्ही इथे छोटासा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. शिंदे साहेबांचा वाढदिवस असल्यामुळे त्यांनी सांगित असं केलंय की शा <clears throat> कार्यक्रम साध्या पद्धतीने घ्यायचा. अशा अजितदादांचे दुःखद निधन झाल्यामुळं कार्यक्रम आतिषबाजी काही न करता आता छोटासा उपक्रम आम्ही केला आहे. त्यानिमित्ताने वाढदिवसाच्या शिंदे साहेबांना हार्दिक शुभेच्छा, त्यांना उदंड आयुष्य, निरोगी आरोग्य लाभो याचे आम्ही प्रार्थना करतो.
शिवसेनेच्या आमच्या महिला आघाडीच्या तालुका प्रमुख वहिनी याही शुभेच्छा देत आहेत.
आदरणीय एकनाथ साहेबांचा आज नऊ फेब्रुवारी बड वाढदिवस आहे, पण आपल्या महाराष्ट्रातले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं दुःखद निधन झाल्यामुळे वाढदिवस साजरा करायचा नाही, त्याच्यामुळे आम्ही अनाथ आश्रमात आलेलो आहेत, तिथं साजरा करायचा आहे. खाऊ वाटप करायची. एकनाथ शिंदे साहेबांना दीर्घ आयुष्य, सगळ्या लाडक्या बहिणींच्या पाठीमागे सदैव उभं राहो ही स्वामीचरणी प्रार्थना करते.
या ठिकाणी आमच्या ज्या महिला भगिनी आहेत, कुठल्या काही अडीअडचणी असतील, कुणालाही दवाखान्याची गरज पडत असेल त्या ठिकाणी श्रीकांतजी शिंदे साहेबांनी ज्याप्रमाणे दवाखान्याची जबाबदारी कुठली आपलं वैद्यकीय विभागाची जबाबदारी काही दिवस आमच्या ताईंवर दिली होती. त्यानंतर त्यांनी चांगल्या प्रकारे वैद्यकीय विभागाचं काम केलं होतं. शिंदे साहेबांच्या माध्यमातून खूप जणांना या सेवा मिळाली आहे. महात्मा फुले योजना असेल, बाळासाहेबांचं हॉस्पिटल असेल, अशा एक ना अनेक योजना आमच्या शिंदे साहेबांनी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. म्हणून P M fund, C M fund असे एक ना अनेक त्या कुटुंबासाठी आपला माणूस आपल्या घरामधून आपल्या घरातून गेलेला सुखरूप आपल्या घरी यावा या अपेक्षा शिंदे साहेबांनी प्रत्येक घराशी जोडून दिलेली आहे. म्हणून अशा ह्या महान व्यक्तिमत्वाला आजच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना आपल्या सर्वांना या ठिकाणी आम्ही खाऊ वाटप करत आहोत. आपण त्याप्रमाणे स्वीकारायचं अशी तुम्हाला आमच्या वतीने नम्र विनंती असणार आहे. घ्या. हा वहिनी, एक जण आहे ना बिस्किट घ्या, एक जण केळं घ्या. हा दोन दोन द्या सगळ्यांना. ये भाऊ अजून एक फणी घ्या. त्यांच्या मागं तुम्ही लगेच केळं द्यायचे, म्हणजे एक बिस्किट दिलं का लगेच केळं द्यायचं. एक जण बिस्किट पुढे घ्या आणि एक जण केळाची फणी घ्या. अनाथाच्या नाथा तुझ नमो. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष प्रमुख उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तुम आगे बढ़ो. एकनाथजी शिंदे साहेबांना वाढदिवसाच्या जय भवानी, हर हर जय जय श्रीराम.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.